कमरेचे व्यायाम. 1. Back flexion stretch. पाठीवरती झोपून आपले दोन्ही पाय गुडघ्यात दुमडून घ्या. आता त्याभोवती हात गुंफून कडे करा. आता कंबर उचलून दोन्ही गुडघे हळूहळू छातीजवळ आणण्याचा प्रयत्न करा आणि त्याचवेळी डोके व मान उचलून ते गुडघ्याजवळ आणण्याचा प्रयत्न करा. आता याच स्थितीत 10 सेकंद थांबा. तुम्हाला कमरेत ताण जाणवेल. आता पुन्हा हळूहळू मूळ स्थितीत परत जा. आता याच पद्धतीने आणखी 4 वेळा हा व्यायाम प्रकार करा. Number 2, knee to chest stretch. पाठीवर झोपून दोन्ही पाय सरळ ठेवा. आता फक्त उजवा पाय वर उचलून घेत गुडघ्यात दुमडा आणि डावा पाय सरळ ठेवा. दोन्ही हात उजव्या गुडघ्याभोवती या पद्धतीने ठेवून गुडघा हळूहळू छातीच्या दिशेने आणि डोके हळूहळू गुडघ्याच्या दिशेने नेण्याचा प्रयत्न करा. आता याच स्थितीत 10 सेकंदभर थांबा. तुम्हाला कमरे आणि बटक्समध्ये ताण जाणवेल. 10 सेकंदानंतर हळूहळू पुन्हा मूळ स्थितीत परत या. आता हीच कृती डाव्या बाजूनेही करा. उजवा पाय सरळ ठेवून डावा पाय गुडघ्यात दुमडा. दोन्ही हात गुडघ्याभोवती ठेवून गुडघा छातीच्या दिशेने आणि डोके गुडघ्याच्या दिशेने नेण्याचा प्रयत्न करा. आता याच स्थितीत आणखी 10 सेकंद थांबा आणि मग हळूहळू मूळ स्थितीत परत या. Number 3, back press stretch. पोटावर पालथे झोपून दोन्ही पायांची बोटे जमिनीला टेकवा. दोन्ही हात खांद्याच्या सरळ रेषेत समोर घेऊन दोन्ही हातांचे तळवे जमिनीला टेकवा आणि हातांवर भार देत हळूहळू डोके, मान व धड शक्य तितके वर उचला. पायांची बोटे आणि गुडघे मात्र जमिनीला टेकलेलेच राहतील याची काळजी घ्या. आता याच स्थितीत 10 सेकंदभर थांबा. तुम्हाला कमरेत ताण जाणवेल. 10 सेकंदानंतर पुन्हा हळूहळू मूळ स्थितीत परत या. हीच क्रिया आणखी 4 वेळा करा. Number 4, straight leg raise. पाठीवरती झोपून दोन्ही हात शरीराजवळ जमिनीवर ठेवा. आता डावा पाय सरळ रेषेत जमिनीवरच ठेवून उजवा पाय हळूहळू शक्य तितके वरती नेण्याचा प्रयत्न करा. आता तुम्हाला कमरेत ताण जाणवेल. याच स्थितीत 10 सेकंद थांबा आणि मग हळूहळू मूळ स्थितीत परत या. आता हीच कृती डावा पाय सरळ ठेवून पुन्हा करा. पाठीच्या मणक्याचे व्यायाम.
दोन्ही हातांचे तळवे आणि दोन्ही गुडघे जमिनीवर ठेवून चार पायांच्या प्राण्याप्रमाणे पोज घ्या. आता डोके खाली झुकून हनवटी आतील बाजूने छातीकडे न्या आणि त्याचवेळी पाठीच्या कण्याला धनुष्यासारखा बाहेरील बाजूने बाक द्या. मांजर जसे मणका वरच्या दिशेने वाकून शरीर फुगवते ना, अगदी तसाच पाठीला बाक द्या. आता या स्थितीत 10 सेकंद थांबा. 10 सेकंदांनंतर हळूहळू शरीर रिलॅक्स करत मूळ स्थितीत परत या आणि मग डोके व मान हळूहळू वर उचलत पाठीच्या मणक्याला आतील बाजूने बाक द्या. आता याही स्थितीत 10 सेकंद थांबा आणि मग हळूहळू पुन्हा मूळ स्थितीत परत जा. हीच कृती रोज किमान 5 वेळा तरी करा. Child pose. दोन्ही गुडघे दुमडून मांडीवरती वीरासनात बसा. आता दोन्ही हात समोरच्या दिशेने ठेवून हळूहळू डोके खाली झुकून संपूर्ण धड जमिनीच्या दिशेने खाली न्या. तुम्हाला पाठ आणि कमरेच्या भागात ताण जाणवेल. आता याच स्थितीत 10 सेकंद थांबा. 10 सेकंदानंतर दोन्ही हात, डोके आणि धड उजव्या बाजूला वळवून याही स्थितीत आणखी 10 सेकंद थांबा. आता तुम्हाला पाठ आणि कमरेच्या डाव्या बाजूला ताण जाणवेल. या स्थितीत 10 सेकंद थांबून दोन्ही हात, डोके आणि धड डाव्या बाजूला वळवा. आता तुम्हाला पाठ आणि कमरेच्या उजव्या भागात ताण जाणवेल. याही स्थितीत 10 सेकंद थांबून मग हळूहळू पुन्हा मूळ स्थितीत परत या. ही कृती रोज किमान 5 वेळा तरी करा. यामुळे तुमच्या पाठीचे व कमरेचे स्नायू दोन्हींचे आरोग्य चांगले राहते. तसेच या व्यायामामुळे पाठदुखी आणि कंबरदुखीपासूनही आराम मिळतो.